मुंबई महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे. याच पार्श्वभूमीवर आज सायंकाळी ठाकरे गटाचा मेळावा होणार आहे. वरळीमधील एन एस सी आय डोममध्ये शिवसेनेच्या मुंबईमधील पदाधिकाऱ्यांचा मेळावा होणार असून करून दाखवले ते अभिमानानं सांगूयात असं शीर्षक या मेळाव्याला देण्यात आलंय. उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे या मेळाव्याला संबोधित करतील. मुंबई महानगरपालिकेसाठी महायुतीनं नियोजित केलेल्या समितीची आज पहिली बैठक होणार आहे. जागा वाटपाबाबत प्राथमिक चर्चा होण्याची शक्यता आहे. या समितीमध्ये अमित साटम, श्रीकांत शिंदे, राहुल शेवाळे यांच्यासह आणखी काही नेते बैठकीला उपस्थित राहणार असून सूत्रांच्या माहितीनुसार भाजप दीडशे जागा मागण्याची शक्यता आहे. महापालिका निवडणुका जाहीर झाल्यानंतर काँग्रेसनं तयारीला सुरुवात केली आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आजपासून सर्व महापालिकांचा आढावा घेणार आहेत. सकाळी अकरा वाजल्यापासून जिल्हाध्यक्षांच्या बैठका टिळक भवन इथे पार पडणार असून निवडणूक रणनीतीवर चर्चा होणार असल्याची माहिती समोर आली आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणामधील मुख्य आरोपी वाल्मिक कराड याच्या जामीन याचिकेवर आज सुनावणी होणार आहे. मागच्या सुनावणीमध्ये संतोष देशमुख यांची हत्या करतानाचे व्हिडिओ दाखवण्यात आलेले होते. आज पुन्हा या प्रकरणी सुनावणी होणार आहे. सरकारी वकील आपली बाजू मांडणार आहेत. राज्यातील एकोणतीस महापालिकेच्या निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर आता प्रशासन सुद्धा सज्ज झालंय. ठाणे पालिकेनं अंतिम मतदार यादी प्रसिद्ध केली आहे. त्यामध्ये सोळा पूर्णांक एकोणपन्नास लाख मतदारांच्या नावांची यादी आहे. त्यापूर्वी वीस नोव्हेंबरला प्रारूप मतदार यादी प्रसिद्ध करण्यात आलेली होती. यानंतर आता अंतिम यादी प्रसिद्ध करण्यात आली आहे. संसदेचं हिवाळी अधिवेशन सुरू असताना मनोज जरांगे हे दिल्ली दौऱ्यावर आहेत. जरांगे पाटील महाराष्ट्रामधील काही खासदारांची भेट घेणार असून महाराष्ट्र सदन या ठिकाणी जरांगे थांबणार आहेत. लवासा प्रकरणाची अंतिम सुनावणी आज सकाळी अकरा वाजता हायकोर्टात होणार आहे. याचिकेमध्ये शरद पवार, अजित पवार, सुप्रिया सुळे आणि इतर अधिकाऱ्यांवर सीबीआय चौकशी करून गुन्हे दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. लवासा प्रकल्प चुकीच्या पद्धतीनं तयार करण्यात आला असल्याचा आरोपही याचिकेतून करण्यात आला. गोव्यातील नाईट क्लब आगीमधील आरोपी लुथरा ब्रदर्सना गोवा पोलीस दिल्ली विमानतळावरून ताब्यात घेतील अशी माहिती आहे. दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टामध्ये दोघांनाही हजर केलं जाणार आहे. दोघांना अकरा डिसेंबर रोजी थायलंडमधून अटक करण्यात आलेली होती. मुंबई, ठाण्यासह राज्यामधील प्रलंबित एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झाला. महापालिकांसाठी पंधरा जानेवारी रोजी मतदान होणार असून त्याचा निकाल सोळा जानेवारी रोजी लागणार आहे. आजपासूनच आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. राज्यातील तीन कोटी अठ्ठेचाळीस लाख मतदार मतदानाचा हक्क बजावणार आहेत. याआधी दोन डिसेंबर रोजी नगरपालिका आणि नगर परिषदांच्या निवडणुका घेण्यात आल्यात. यानंतर आता राज्यातील प्रलंबित एकोणतीस महापालिकांच्या निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर करण्यात आला.
आता निवडणुका जाहीर झाल्यानंतर या आठवड्यात दोन्ही ठाकरे बंधूंची राजकीय युती जाहीर होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. दोन्ही ठाकरे बंधू एकत्र निवडणुका लढणार हे निश्चित आहे, मात्र अद्याप दोघांनी सुद्धा राजकीय दृष्ट्या युती जाहीर केलेली नाहीये. निवडणूक आयोगानं आचारसंहिता जाहीर केल्यानंतर ठाण्यामधील भाजप पक्ष प्रवेशाला ब्रेक लागलाय. ठाण्यामधील आर जे ठाकूर महाविद्यालयामध्ये भाजपत मोठा पक्षप्रवेश सोहळा होणार होता, मात्र हा पक्षप्रवेश आता पुढे ढकलण्यात आला. निवडणूक आयोग तीन माकडांसारखा आहे. वीस दिवस झाले निवडणूक आयोगानं मनावर घेतलं असतं तर यादी दुरुस्त झाली असती, अशी टीका शरद पवार गटाचे नेते शशिकांत शिंदे यांनी केली. तसंच येणाऱ्या काळामध्ये राज्यात आम्ही महाविकास आघाडी म्हणून सर्व आगामी निवडणूक लढवणार आहोत, असंही शिंदेंनी म्हटलंय. देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचं वाटोळं करतायत. थेट व्यसनाच्या माध्यमातून पैसे कमवण्यासाठी महाराष्ट्रामधील तरुण पिढीला सांगितलं जात आहे, अशी टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केली आहे. संतोष देशमुख वेळी राजीनामा घेऊन सारवासारव केली, असंही सपकाळ म्हणाले. एकनाथ शिंदे हे रेहमान डकैत कुणाला बोलले याबाबत मला कल्पना नाही, असं भाजपचे रवींद्र चव्हाण यांनी म्हटलंय. तसंच नवी मुंबईमध्ये भाजप शिवसेनेच्या युतीवर स्थानिक पदाधिकारी निर्णय घेतील, असंही चव्हाणांनी स्पष्ट केलंय. तेजस.